आज तुमचा मोर्चा कुठल्या विषय होता साहेबांच्या कलेक्टर ऑफिसच्या समोर?
मी सौ अरुणा पांगारे, क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र युवा निरीक्षक. या ठिकाणी कलेक्टर कचेरी कार्यालयाच्या समोर जो आज आंदोलन मोर्चा सुरू आहे त्याचा निमित्त आहे विजय वडेट्टीवार यांचा निषेध, जाहीर निषेध. का? कारण की त्यांनी जगद्गुरु श्रींविषयी, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे की हे खरोखर साधू संत आहेत का किंवा ह्यांना स्वप्न पडलं का, हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याबद्दल समस्त पुणेकर स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांचा निषेध, जाहीर निषेध करत आहेत. का? कारण जगत पक्षाचे ते आमदार आहेत, साधे आमदार, त्यांना जर आपल्या राष्ट्रीय साधू संतांविषयी जर त्यांना समजत नसेल की त्यांचा मान कसा ठेवला पाहिजे तर ते नेता म्हणून मिरवण्याचे त्यांना काहीच अधिकार नाहीये. आणि आम्ही सगळेजण स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांना आवाहन करतो की त्यांनी जगद्गुरु श्रींची जाहीर माफी मागावी, नाहीतर याचे परिणाम पुढील इलेक्शनमध्ये त्यांना भोगावे लागतील. आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो, हजारोंच्या संख्येने आणि जमलेले आहोत आणि यांचं निमित्त एकच आहे, ते म्हणजे त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्याचा जाहीर आम्ही सगळेजण निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत.
श्री गुरुदेव, मी बोराळे बी आर मी पुणे विभागामध्ये अ, सेवेमध्ये आहे, आंबेगाव सेवा केंद्रामधनं. तर काल काँग्रेसच्या तथाकथित आमदारांनी आमच्या जगद्गुरूंबद्दल जे अ, उद्गार काढलेले आहेत ते निश्चितच हिंदू धर्मियांचं तमाम अ, भावना दुखावणारं असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे आम्ही त्याचा निषेध म्हणून आज इथे एक अ, प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही फक्त आज निषेध केला आहे. याचे दुष्परिणाम खूप वाईट, हा याच्यासाठी तेच कारणीभूत असतील, याची त्यांनी काळजी घ्यावी आणि चोवीस तासात बिनशर्त त्यांनी जाहीर माध्यमासमोर माफी मागावी, एवढीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. श्री गुरुदेव.
तुमच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर तुमची काय पुढची भूमिका असणार आहे?
यानंतर पुढे आता जसं आम्हाला आदेश येईल प्रोटोकॉल प्रमाणे त्या पद्धतीने आमचे पुढचे आंदोलन राहतील. भले ते निदर्शनं असतील, चक्काजाम असेल, असे विविध प्रकारचे जसं आम्हाला प्रोटोकॉल वरून जसे आदेश येतील त्याप्रमाणे आमचे आंदोलन पुढे यापुढे सुरू राहतील.
माझं नाव संतोष सूर्यबांडवीर, क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पीठ ब्लड कॅम्प प्रमुख. काँग्रेसचे आमदार विजय वडगे वडगट्टीवार यांनी काल जे काही वक्तव्य केलेलं आहे, आमचे गुरुमाऊली जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल त्यांनी जे काही अपशब्द वापरलेत किंवा एकेरी भाषा वापरली, खरं तर त्यांना ही एकेरी भाषा किंवा अपशब्द वापरण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. ते एक सामाजिक कार्यकर्ते समाजामध्ये सेवा करतात, परंतु त्यांनी अशा जगद्गुरु श्रीबद्दल, परमात्मा स्वरूप जगद्गुरु श्रीबद्दल एकेरी भाषा उल्लेख करणं, अपशब्द वापरणं हे योग्य नाही आहे. आणि हे अपमानास्पद बोलल्यामुळे आमच्या सर्व हिंदू धर्मातल्या सर्व गुरुबंधू गुरुभगिनींचे सर्व हिंदू हिंदूंचे भावना दुखावले गेलेल्या आहेत. म्हणून आम्ही आज हे जाहीर त्यांचा निषेध करतो, म्हणून आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे. जर याच्या पुढे जर त्यांनी असे अपशब्द वापरले, कुठलाही पक्ष असेल, मग तो भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, कुठल्याही राजकीय नेत्यानं जर आमच्या धर्मगुरूबद्दल, जगद्गुरु श्रीबद्दल जर असे अपशब्द वापरले किंवा एकेरी उल्लेख केला तर आम्ही त्यांना निश्चितपणे मतपेटीमधून त्यांना उत्तर देऊ. आणि आम्ही आमची एक मागणी आहे की जे काँग्रेसचे आमदार आहेत विजय वडगट्टीवार यांनी जे काही अपशब्द वापरले आहेत किंवा एकेरी उल्लेख केला आहे त्याबद्दल त्यांनी त्वरित माफी मागावी, माऊलींची माफी मागावी, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन केलं जाईल आणि भविष्यामध्ये याचं उत्तर आम्ही नक्कीच मतपेटीमधून देऊ. धन्यवाद. श्री गुरुदेव.
ओंकार विजय साळुंके, मुळशी तालुक्यातून आलो आहे. पुणे जिल्हा पुणे जिल्हा कर्नल म्हणून संप्रदायामध्ये सेवा करत असतो. तर जे काही विजय वडेट्टीवारांनी काल विधान केले गुरुमाऊलींविषयी, तर गुरुमाऊलींचं कार्य हे साता समुद्रापलीकडे आज गेलेलं आहे. आत्ताच जो महाकुंभ मेळा झाला, या कुंभमेळ्यामध्ये जगद्गुरु श्रींनी डरेंगे तो मरेंगे, हम कायर नहीं है, हे असे जे नारे दिले, हिंदू धर्म खतरे में हे असे जे नारे दिले आणि जगद्गुरु श्रींचं काम अगदी जगाच्या पाठीवरती उल्लेखनीय असं कार्य चालू आहे. सामाजिक उपक्रमाअंतर्गत ॲम्ब्युलन्स सेवा असतील, देहदान असेल, रक्तदान असेल, त्याचप्रमाणे इंग्लिश माध्यमाच्या शाळा असतील, असे बरेचसे सामाजिक उपक्रम आज गुरुमाऊलींच्या सानिध्यातून चालू आहेत. या आहेत ते अजून आक्रमक होतील. शांततेचा इशारा देऊन सर्वांनी आज हे शांततेच्या पद्धतीने निदर्शने सादर केलेली आहेत. आमची सर्वांची एकच इच्छा आहे की त्यांनी मीडिया समोर येऊन जाहीर माफी मागावी. श्री गुरुदेव.
तुम्ही म्हणता हिंदू धर्म खतरे में है, तो हिंदूची सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे. सत्ता सगळं काय त्यांच्या हातामध्ये आहे, तरी खतरेमध्ये कसं काय असणार?
आहे ना, सध्याचं वातावरण आपण पाहतोय की वक्फ बोर्डचा जो विषय गुरुमाऊलींनी घेतला, तर सध्याची स्थिती आहे वक्फ बोर्डला कुठल्याही वक्फ बोर्डने जर एखाद्या जमिनीवरती दावा केला तर त्या जमिनीवरच्या संदर्भामध्ये कुठल्याही कोर्टामध्ये केस चालली जात नाही. मग हे का झालं? ते काँग्रेसच्या काळामध्ये वक्फ बोर्ड सारखे आणि जे काही मुस्लिम संघटना असतील यांच्या माध्यमातून त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत आणि हे खरं घडलं ते काँग्रेसच्या काळामध्येच घडलं आणि याचा परिणाम एकमेव हा हिंदू धर्म जपणारा देश जगाच्या पाठीवरती भारत हाच राहिलेला आहे आणि भारत हा देश आहे, त्यामध्ये संतांची भूमी आहे. आज आपण कुंभमेळा पाहतोय, करोडोंच्या संख्येने त्या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये शाही स्नानासाठी आपले हिंदू भाविक गेलेले आहेत आणि ही जी संस्कृती आहे ही फक्त भारत देशामध्ये जपली जाते. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तेच असेल की जे काही भारतामध्ये समान नागरिक कायद्यामुळं जे काही गैरफायदा घेतला जातोय त्याचा परिणाम आहे की हिंदू धर्म खतरे में.